ते यूट्यूब चॅनलला सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज व्हिडिओ म्हणजे लाईव्ह यायचं कारण असं आहे, आज चाळीसगावचा बाजार बंद होता. बरेच जणांचे मला कमेंट यायचे की दादा बाजार का बरं बंद आहे आणि कशामुळे बंद आहे. तर मी लाईव्ह यायचं कारण असंच आहे, बाजार बंद व्हायचं कारण असं आहे मित्रांनो, म्हणजे आजपासूनच सुरुवात झालेली आहे. 3 तारखेपासून तर 8 तारखेपर्यंत पूर्ण महाराष्ट्रातील बाजार बंद राहणार आहेत, पूर्ण बाजार बंद राहणार आहेत. तर कोणी कोणत्याच बाजारामध्ये जोडी खरेदीसाठी किंवा विक्रीसाठी जाऊ नये. आणि आपल्याकडे जो व्हिडिओ होता आपण जो अपलोड केलेला आहे आजचा, तो जुना व्हिडिओ होता, मागच्या बाजाराचा व्हिडिओ होता, तो मागचा बाजाराचा व्हिडिओ होता. नमस्कार नमस्कार भाऊ नमस्कार. तर आपण जो व्हिडिओ अपलोड केलेला आहे तो मागचा बाजाराचा व्हिडिओ होता. आता सध्या बाजार बंद आहे, तर कोणीच कोणत्या बाजारामध्ये खरेदीसाठी विक्रीसाठी जायचं नाही मित्रांनो. तो कशामुळे बंद आहे ते त्याचं कारण असं आहे, सध्या आता बकरी ईद येते आणि बरेच गोवस गो म्हणजे गाई म्हशी किंवा बैलांचा तस्करी होते, तुम्हाला पण माहिती सध्या. त्यामुळे आपली बाजार समितीचे जेवढे पण असेल भारतामध्ये बाजार समिती जेवढे पण चेअरमन असेल त्यांनी सर्वांनी सांगितले की बाजार बंद असतील, तर कोणी खरेदीसाठी विक्रीसाठी जाऊ नका मित्रांनो. गो तस्करी जास्त झालेली त्यामुळे बाजार बंद केलेले आहेत. बरेच जणांचे मला फोन पण आले आज की विकी दादा बाजार का बरं बंद आहेत, बाजाराची व्हिडिओ का टाकलेली. तर मित्रांनो तुम्हाला मी माहिती का, मी एक हप्त्यापासून बाहेरगावी म्हणजे बाहेरगावीच आहे मी पण. मी तुम्हाला बुधवारचा लोणी बाजार दाखवला, परत तुम्हाला मी शुक्रवारचा घोडेगाव बाजार दाखवला, परत आज तुम्हाला इगतपुरीचा बाजार दाखवला. मी इगतपुरीचा सुद्धा 5 व्हिडिओ बनवलेत, आता एकच व्हिडिओ अपलोड केलेला आहे मी, अजून परत 4 ते 4 एक व्हिडिओ अजून अपलोड होणार आहेत ते. फक्त तुम्हाला मी आज जो सौदा दाखवला एकच सौदा आहे सिंगल, शेतकऱ्यांनी जोडी घेतली. देवलाली कॅम्पचे एक आर्मीवाले होते, त्यांनी डांगी जातीची आपल्या खिल्लार जातीची बैलजोडी घेतलेली आज. आपल्या यूट्यूब चॅनलला पाहतात ते आणि व्हिडिओमध्ये पण बोललेले आहेत ते की तुम्ही एवढे धुळ्यावरून आमचा इगतपुरी बाजार दाखवला म्हणून आभार व्यक्त केला त्यांनी आपला. आणि जो इगतपुरीचा व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे मित्रांनो, इगतपुरीमध्ये सहसा तुम्हाला डांगी जातीच्या बैल जसं पाहायला भेटेल, जसे आपल्याकडे गावरान जात असते ना तशी या ठिकाणी डांगी जात असते. गावरान डांगी म्हणून ओळखली जाणारी जोडी ती कामाला खूप भारी असते मित्रांनो, ती एक नंबर जोडी असते ती. हे पहा वातावरण कसं मित्रांनो, निसर्गरम्य वातावरण एकदम. तर बाजार बंद होता आजचा, कोणी आता कमेंट करू नका की बाजार बंद कशामुळे, गो तस्करी जास्त वाढलेली होती आणि सध्या बकरी ईद येते त्यामुळे बाजार बंद ठेवलेले आहेत.
तर शेतकरी बांधवांनो, मी जर धुळ्यावरून एवढे एवढे लांबचे बाजार तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो, तर तुम्ही कमेंट करत जा, शेअर करत जा, शेतकरी बांधवांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करत जा आणि परत कमेंट करत जा. आपले ग्रुप असतील शेतकऱ्यांचे, त्या ग्रुपमध्ये टाकत जा. कारण मित्रांनो, मी जर धुळ्यावरून जर एवढं बाईकवर एवढं लांब लांब बाजार दाखवतोय, पण तुम्ही पण पाहत जा पूर्ण. कुठे आहे दादा तुम्ही आता? दादा जरा मी आता नाशिकमध्ये आता मी धुळ्यावरून निघालो, लोणीचा बाजार केला. लोणीचा बाजार केल्यानंतर मी तुम्हाला शुक्रवारचा घोडेगाव बाजार केला, परत आज इगतपुरीचा बाजार दाखवला. विचार करा मित्रांनो, तुम्हाला मी तिघेही बाजार दाखवलेत आणि घोडेगावचा, परत लोणी मार्केटचा आणि परत इगतपुरीचे अजून माझ्याकडे 4 ते 5 व्हिडिओ पडलेले आहेत. मी एक नंबर व्हिडिओ बनवले, ते पण अपलोड करणार मी एक एक करून. कसं एका दिवसामध्ये एवढे व्हिडिओ मी अपलोड करू शकत नाही, कारण ते व्हिडिओ ग्रोथ होत नाही, म्हणजे चालत नाही जास्त. एक किंवा 2 किंवा 3 व्हिडिओ आपण दिवसामध्ये यूट्यूब चॅनलला टाकू शकतो. जास्त जर टाकले मित्रांनो मग तो चालत नाही व्हिडिओ मग तो. त्यामुळे मग मी 1-2 व्हिडिओ टाकलेले आहेत. तर इगतपुरीचा जो घोटीचा बाजार दाखवला आहे ना, तो अजून 4 व्हिडिओ माझ्याकडे आहेत आणि पूर्ण एक एक शेतकऱ्याच्या जोडी जे आम्ही व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो, एक एक शेतकरी किंमत बिंमत सर्व एक नंबर व्हिडिओ बनवला आहे आणि ते व्हिडिओ पण लवकरात लवकर अपलोड करणार आहे मी. फक्त तुम्ही आपल्या चॅनलला ॲक्टिव्ह राहा, पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून नक्की दाखवणार आहे. फक्त मित्रांनो तुम्ही जास्तीत जास्त आपल्या चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो, कारण मी जर तुम्हाला एवढे बाजार दाखवते तुम्ही पण मला सपोर्ट करत जा. आणि तुम्हाला हेच नाही, महाराष्ट्रातील बाहेरले सुद्धा बाजार दाखवणार आहे. व्यापारी कुठून खरेदी करतो, कशी गाडी आणतो, काय आणतो, पूर्ण आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा, शेअर करत जा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करत जा मित्रांनो. नमस्कार नमस्कार भाऊ सर्वांना नमस्कार, जय शिवराय. तर शेतकरी बांधवांनो, आजचा जो इगतपुरीचा व्हिडिओ खूप छान बनलेला आहे आणि त्यामध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमातून म्हणजे विचार करा मित्रांनो, आपला चॅनलचा व्हिडिओ धडाके भवानीचे बाजार दाखव. हो नक्की दादा, सर्व बाजार दाखवणार आहेत. जेवढे पण मला कमेंट आले ना तेवढे बाजार दाखवणार आहेत. फक्त तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहत जा, शेअर करत जा, कमेंट करत जा. म्हणजे कसं राहतं एक सांगायचं कारण असं, मी जर एवढी लांब लांबचे बाजार दाखवतो, तुम्ही पण सपोर्ट करा ना. मग तुमचा जर सपोर्ट चांगला असेल, तुम्ही जर मला चांगला रिस्पॉन्स दिला, व्हिडिओ चांगला पाहिला, व्हिडिओ चांगला व्हायरल झाला, तर मग मी सर्व बाजार दाखवणार आहे. आणि तुम्ही जर व्हिडिओ पाहणार नाही आणि शेअर करणार नाही, तर मग एवढं लांब फिरून मग माझा उपयोग काय? मग मी जर तुम्हाला एवढे लांब लांबचे बाजार दाखवतोय, असं कोणत्या यूट्यूब चॅनलवाला नाही मित्रांनो, असं आहे ना विकी पाटील तर पूर्ण बाजार दाखवतो आणि ते पण बाईकवर फिरतो मी 500-500 किलोमीटर, कोणीच चालणार नाही एवढं. मला माझे मित्र बोलतात फोनवर, काय रे भाऊ कुठे आहे तू, भाऊ घोडेगावले, भाऊ कुठे तू, लोणीले, काय रे म्हणे बाईकवर एवढा लांब लांब जातो म्हणे. म्हणतात आपलं काम तसंच आहे. आता जर यूट्यूब चॅनल खोलेले तर पोपटा बाजार दाखवतो मी शेतकरीसले आणि पुरेपूर माहिती देसू.
फक्त एकच आहे, तुम्ही सपोर्ट करा मला जास्त, तुमले पुरा बाजार दाखवतो तुम्ही, महाराष्ट्राना बाहेरना सुद्धा दाखवतो तुम्ही, कर्नाटक, बँगलोर बिंगलोर सर्व MP ना ते आता MP जाणं आहे आपल्या ते MP मधला जेवढा पण बाजार आहेत ना, बट्टा सुंदरेलपासून तिकडे जिथला बाजार भरतस पुरा बाजार आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक एक कव्हर करा आहे. फक्त तुम्हाला सपोर्ट, कमेंट वगैरे आणि सबस्क्रायबर करत राहा, कारण बरेच शेतकरीसले माहिती नाही की सबस्क्रायबरना बटन कोणतं आहे. तर खाली लाल अक्षर माय ना सबस्क्रायबर नावराच जो शिकेल लिकेल असेल सांगितलं ना तो बरोबर सबस्क्रायबर करी देस. म्हणजे कसं राही, आपला जर व्हिडिओ जर चॅनल येऊ नका लगेच आपला व्हिडिओ म्हणजे पहिले देखी 4-5 दिनपासून फिर्यानो भाऊ गाडीवर. आता आडे या हॉटेलमा रूम करेल, या हॉटेलमा थांबेले मी. आता 4-5 दिनपासून म्हणजे मंगळवारपासून निघेले तर आज आला शनिवार. शनी एक हप्ता मग 3 बाजार कव्हर करा. विचार करा, लोणी बाजार, घोडेगाव बाजार आणि आता घोटी बाजार. विचार करा बाईकवर एवढं शक्य आहे का? तरी तुमले मी सर्व बाजार दाखड्यानू, तुम्ही पण सपोर्ट करा, चांगला सपोर्ट करशात तर मी तुम्हाला महाराष्ट्राना पुरा बाजार दाखवतो. आता MP बाजार आहे ना, MP मधला जेवढा पण बाजार आहे तेवढा बाजार पुरा मी तुम्हाला दाखवणार नाही, फक्त सपोर्ट असू द्या. आणि आता एक हप्ताभर तर बाजार बंदच येतात ते 3 तारीखपासून तर 8 तारीखपर्यंत पुरा बाजार बंद आहेत. कोणत्याच बाजारना व्हिडिओ चॅनल येणार नाही, लाईव्ह व्हिडिओ पडतीन <clears throat> तर बटा जुना व्हिडिओ पडतीन, पण आपण इगतपुरीना व्हिडिओ बनायलेत. परत आपण माझ्याकडे लोणी मार्केटना व्हिडिओ पण आहेत आणि गोडेगावना पण आहेत, त्या पण मी एक एक करी सर्व अपलोड करणार आहे हप्ताभर. आता बाजार बंद आहेत ना, ते मी बटा मला जे व्हिडिओ काढले ते बटा अपलोड करतो मी. बाकी कोणी काही समस्या बी मित्रांनो तर मला तुम्ही कमेंट करी सांगा. आणि ते कमेंट नक्की करा मित्रांनो, कारण मला आहे ना बरेच जण कमेंट करतात की दादा बाजारामध्ये किमती खूप सांगतात, म्हशींच्या असो बैलांच्या असो गाईंच्या किमती असतो. बघा मित्रांनो, मी तर एक यूट्यूबर आहे, मी तर व्हिडिओ बनवतो की माझी काही स्वतःची गाय नसते, ती काय स्वतःचा बैल नसो किंवा म्हैस नसते. फक्त माझं काम आहे तुम शेतकरी बांधवांपर्यंत खऱ्या किमती माहिती पडायला पाहिजे. तरी व्यापारी धुळीचे व्यापारी बरेच व्यापारी आहेत म्हशींचे. आपण जेव्हा जय हरी माऊली जय हरी जय हरी, जेव्हा आपण धुळे मार्केटला जातो या म्हशींचे व्हिडिओ जेव्हा काढतो त्या बडवीनास ना 4-4 लाख रुपये किंमत सांगतस. अरे लाजा वाटायला पाहिजे तुमले 4-4 लाख रुपये किंमत म्हशीस नी. एक तर येडी गांडाना 5 लाख रुपये सांगितलं अरे म्हणतात तिकडे शिल्लक तुम्ही म्हैस बिन तुम्ही शिल्लक म्हणता तिकडे 5 लाख रुपये किंमत. कोणता शेतकरी 5 लाखनी म्हैस लेणार आहे का? आणि काय आपलं चॅनल आहे तर काही बोलतायच नाही आपले, नाही तर आपण आहे ना बेकार काम करता सुद्धा. आपण त्यातला लोकल आहेत प्रॉपर, आपण धुळा राहतस त्या बाहेर ना. ही संताडी जर आपण आपल्या शेतकरी राज्यात फसवणूक करते तर काय काम ना आपलं. तरी मला बरेच जण तरी बरेच जण सांगास मी की तुम्ही बाजारमा येशात ना खरेदीसाठी तर मला फोन करा, मी प्रॉपर धुळा मारलाय, मला फोन करा, मी स्वतः तुम्हाला भेटा येसो मी तडे. या काय करतात बरेच शेतकरी गाय म्हैस खरेदी करले तर आणि सांगतो भाऊ म्हणे फसवणूक होई की म्हणे मला म्हणजे काही ना काही प्रॉब्लेम मला सांगतो त्या फोन. अरे दादा मी तुम्ही काय वारंवार मी व्हिडिओ मला सांगस, मला फोन करा जा, तुम्ही प्रॉपर धुळा शे, मी तुम्हाला साडी येसू 100% तडे, मी बाजारमा येसू, मी तुम्ही नक्की मदत करतो आणि तुम्हाला व्हिडिओ बनवतो मी.
जर व्यापारी नंतर बदलणार तर आपण नंतर घोडा लावू शकतो आपण 100%. रितसर एकदम व्हिडिओ बनना म्हणजे कसा राहील, शेतकरी आपला आहे, शेतकऱ्यांना चॅनल आहे तर शेतकरीला नक्की आपण सपोर्ट करतो. आणि असं म्हणा नाही भाऊ की तुम्ही <laughs> व्यापाऱ्यांना व्हिडिओ टाकता, तुम्ही व्यापारी पैसा देस काय करस का? ते दादा तुम्हाला एक सांगास मी, कोणी कराय ना पोट पाणीसाठी एवढं लांब लांब फिर्या ना, फुकटमा कोणी फिरस नाही. कोणी बी जर कुठे बी काम करस बी ना, तो बिचारा पोट पाणीसाठी आणि पैसासाठी काम करस, फुकटमा कोणी काम करावे का? जेना आपण जर व्हिडिओ बनाय राहणार आपलं बी काहीतरी त्यामध्ये 2,500-500 रुपयांना आपला बी तर फायदा राहणार, आपण व्हिडिओ बनवतो ना. पण आपलं असं आहे, खरा व्यक्तीने व्हिडिओ बनवतो आणि त्या व्यक्तीने जर कोणा शेतकरीला दगा दिला आणि त्या माणसाला जर आपण व्हिडिओ टाकायचा राही ना, तर 100% त्या व्यक्तीला आपण त्रास देसू. आपलं असं काम आहे, तो कोणी बी राहू दे. मग भाऊ प्रॉपर धुळा मात्र तुम्ही. तर आपलं असं काम आहे, कोणी कमेंट करत नका जा की भाऊ तुम्ही येणार व्हिडिओ बनवतोस का, त्यांनाच व्हिडिओ बनवता. आणि हे सांगा ना, कारण असं आहे मित्रांनो, याची व्हिडिओ बनवता, त्याची व्हिडिओ बनवता. तुम्हाला सांगतो मी, ज्याची व्हिडिओ चॅनलला जास्त चालतात आम्ही त्यांचा व्हिडिओ बनवतो. का बरं? व्हिडिओ जर चालला तर त्यापासून आमचाही फायदा आहे ना. मग आम्ही जर एवढं चॅनल ओपन केलेलं आहे, आम्ही एवढे उन्हामध्ये, तानामध्ये, पावसामध्ये जर फिरतो तर आमचा बी काहीतरी त्यामध्ये पोट पाणीचा विचार आहे ना आमचा बी, आम्हाला बी फिरावं लागतं ना. असं नाही की याचाच व्हिडिओ बनवू. आणि ठीक आहे, आम्ही सर्वांची व्हिडिओ बनवणार आहे, पण बाकीचे व्यापारी बोलत नाही, एकदम गुमसुम. आम्ही विचारतो किंमत, खाली मान घालून बोलतात, व्यवस्थित बोलत नाही. आपले बोलणारा पाहिजे कडक आपल्या व्हिडिओ मा बोलतच नाही, काही नाही, नुसतं चालू आहे चालू आहे. आपण मोबाईल धरला गेले, भाऊ किंमत काय आहे, तो भाऊ कथाच बोलस, आपण सांगू काय, तो भाऊ कथाच विचारस, तेव्हा मजा नाही असं. मग आता बोलणारे व्यापारी पाहिजे आपले, बोलस जो बोलस, बोलक्यानं बोंडे बिकावतस बाजार असं आहे. जो बोलणार आहे ना त्यांना बैल जोडे बिकावतस, आणि जो गुमसुमी आहे त्यांना जोडे बिकावत नाही बाजारमा, एक बी जोडी बिकावा नाही. आणि लोकांना खरा मालनी किंमत नाही भाऊ, बारे बारे जोड्या सोडी देतस लोक आणि त्याची फसवणूक वसाडी जोड्या लिहिलेतस आणि नंतर म्हणतात भाऊ म्हणे फसवणूक होई. अरे दादा तू नका डोळ्या गाण ठेवलं होतात, जोडी देखील तुला चांगली, पण नंतर ते घर मार्केट आहे विचारले म्हणा पहिले. बराच शेतकरी भाऊ सोन मजा करत नाही मी, बराच शेतकरी असं आहेत ना, बैलजोडी खरेदी करलेतच असं बोलक्यानं बोंड ऐकावत असेल ना, मग बोलक्यानं बोंड ऐकावत असतं जोडी खरेदी करलेतच, नंतर घर घ्या का पसावा करतस. अरे दादा तुम्ही दोन तीन प्रकारांना बाजार आहे तर आमले सांगा ना तुम्ही, आम्ही तुम्ही देखा आमना चॅनल माध्यमातून जो आमले विचारायलेस ना की भाऊ जोडी कुठून खरेदी करू, आम्ही एकदम चांगला लोकांचं नाव सांगतो, एकदम परफेक्ट लोकांचं नाव सांगतो, त्यांना जोडी खरेदी करायला असतो. आणि त्यांनी जर फसवणूक होईल ना तो आपल्यापर्यंत येईल आणि आपण त्याला बोलू शकतो 100%. धुळे मार्केट मासं झाले म्हशीचा आडे, आता म्हशीचा बाजार एकदम तेजी राहते ना ते, आता बाजार चांगला भरते ना ते. सर्वातली विनंती, म्हशी खरेदी करताना तुम्ही जर मला फोन करा आणि असा व्यक्तीचं मी काही तुम्हाला जर वाटत काही प्रॉब्लेम येई तर मला फोन करा तुम्ही. आणि शेतकरी बांधवांना तुम्हाला एक विनंती करस मी, बाजारमा येवानंतर बाजारनी पावती बनवीत लेवानी. आता मालेगावना एक मॅटर व्हायले, माले फोन करा बा, मालेगावना शेतकरी होता बिचारा, मागे पण व्हिडिओ मध्ये बोललो तुम्ही, त्या भाऊनी काय करा बैलजोडी आपलं दोन म्हशी खरेदी कर्यात 2,16,000 भाऊन्या म्हशी खरेदी कर्यात व्यापारी पै. आणि त्या म्हशी खरेदी करानंतर तो भाऊ मंगळवार तर न ली जाता बुधवार दिवस पावतीले घाबरना, म्हणजे तू 2,16,000 म्हशी खरेदी कर्या ना आणि तो पावतीले घाबरे ना.
1000 2000 आणि म्हणजे समजा तुम्ही लाख रुपयांनी म्हैस लिधी तर आपले 1000 रुपयांनी पावती बनवणी पडी आणि जर 50,000 लिधी तर 500 रुपयांनी पावती बनवणी पडी. असं म्हणजे टक्केवारी असते. तुम्ही जर पावती बनाय राहा, तुम्ही आता समजा तुम्ही आता लाख रुपयांनी म्हैस लिधी आणि तुम्ही आपल्या 1000 रुपयांनी पावती बनाई तर तुम्ही सेफ राहतोस तुम्ही, कारण बाजार समितीने पावती आपली रस्तामा त्रास देणार नाही. कुठे काही आपली गाडी आडी तर आपली रिसर आपला पावती असते, बुवा आम्हाला ही पावती आम्ही बाजार समितीमध्ये म्हैस किंवा गाय खरेदी करेल. आणि तो भाऊने काय कर मग मंगळवारचा म्हैस खरेदी करी आणि बुधवारा दिवस तो व्यापारी पण राहू दे, बुधवारा दिवस ती म्हैस ली घ्या आणि त्या दोन्ही म्हशी गायत फेल निघी. फेल निघानंतर त्या भाऊनी त्या व्यापारीला फोन करा की भाऊ तुला दोन्ही म्हशी फेल आहेत म्हणे. तो व्यापारी बोलना की भाऊ एक काम कर, तू पावती बनाईल नाही, मी अर्धा रसामा येस, तू अर्धा रसामध्ये म्हशी लई ये, तुला मेना पाहिजे चांगल्या म्हशी येतील तर तुला देसू म्हणे. त्या भाऊने अर्धा रसामा म्हशी आणल्यात. अहो समोर व्यक्ती बी व्यापारी काय तडे आणि व्यापारी तो अर्धा रसामा घ्या आणि शेतकरी पण अर्धा रसामा घ्या. ते व्यापारीने दोन्ही म्हशी लिहिल्यात आणि भाऊ निघ घ्या. नंतर त्या भाऊनी समोर व्यापारीनी न शेतकरीना फोन उचला, शेतकरीला डायरेक्ट ब्लॉक टाका आणि एकदम म्हणजे काही बी येडा घुमाड ना क्या अब दूंगा कल दूंगा परसों दूंगा अभी आये नहीं म्हैस. आणि तो असा करत करत भाऊ डायरेक्ट गुजरातले पै घ्या 2,16,000 ना तो शेतकरीनी फसवणूक होईनी. माले नंतर एक महिन्यानंतर फोन कर्या ना भाऊ म्हणे फसवणूक होई. अरे दादा म्हणतं मला पहिले फोन करता आणि असं बी सांगितलं ना की भाऊ म्हणे मी जेव्हा म्हशी खरेदी करत तर तुम्ही मला बाजारामध्येच नव्हतात म्हणे. मग तो बोलला नाही मला तू की भाऊ मला म्हशी खरेदी करण्यात. आणि नंतर एक महिना नंतर सांगितलं ना की भाऊ म्हणे फसवणूक होई झाली म्हणे. आता काय बोलू म्हणतो मी ना तुला पहिले सर पावतीशे तू कोणावर कंप्लेंट करावे. तो सांगी समोर व्यक्ती की भाऊ त्यांनी म्हण म्हशी खरेदीच करेल नाही, तुला पावती नाही काही नाही काही नाही आणि काय बोली म्हणस. असं करू नका. 1000-500 रुपयासाठी पावतीसाठी तुम्ही रिकामा असा गेटवर तर या 100-50 रुपये दिसन जर तुम्ही बाहेर जाशात तर तुमले प्रॉब्लेम येणार 100%. कारण तुम्हाला पुरावाच नाही कोणत्या गोष्टीना. तुम्ही जर फसवणूक होई नाही तुम्हाला बाजार समितीने रिसर पावती नाही रस्त्यामध्ये जर काही प्रॉब्लेम होना तुम्ही ते समोर ना कोणी राहणं समजा ते आता बऱ्याच ठिकाणी गाडी अडवतात ते मी चांगलं काम आहे, एकच नंबर काम आहे. जे आपला महाराष्ट्रामध्ये गोरक्षक आहेत बजरंग दलवाला एक नंबर काम करतात आणि त्यासले नक्कीच तुम्ही सर्वांनी सपोर्ट करा मित्रांनो, एकच नंबर काम आहे. आणि मग त्यासले जर तुम्ही सांगा ती तुम्ही बैलजोडी भाऊ मला पावती दाखवा का आपली माणूस पावती दाखवा शेतकरी माणूस की बाबा पावती आहे आणि बाजारामध्ये मी म्हैस किंवा गाय खरेदी करेल मग आपले काही टेन्शन राहत नाही. आणि जर तुम्ही असाच मग 100-50 रुपये दिसन गेटवर जाशात तर तुम्ही रस्ता मग 100% प्रॉब्लेम येणार आहे. म्हणून हा लाख रुपयांनी जोडी लिशात तर 1000 रुपयांनी पावतीला घाबरू नका. आणि आपण आता इगतपुरी गोटीना बी व्हिडिओ बनाले काल दिन ते आम्ही पुरा व्हिडिओ अपलोड करणार आहे. एक एक शेतकरीला मी प्रश्न विचारले, किंमत, नाव, गाव सर्व माहिती विचारले मी. फक्त तुम्ही व्हिडिओ ना शेवटपर्यंत पाहत जा. आणि आपला असं चॅनल आहे मित्रांनो, रोखठोक चॅनल आहे, असं बाकीना यूट्यूब सारखं नाही आपल्याला. नुसतं तोंडा का जवाना बैलनं म्हैसनं आणि निघ जवाना किंमत विचारलं आणि नाही कोणी मांगी का मागून पुढे व्यवस्थित काढा नाही तो बी शेतकरी समजान पाहिल की गाय म्हैस कशी आहे. आणि एकमेव चॅनल आहे, मी पुरा बाजार दाखडस, मी एकच बाजार अवलंबून नाही मी.
आणि आपली बोलानी पद्धत बी कशी भाऊ सोन, कमेंट बी करतात शेतकरी बांधव. आपली बोलानी पद्धत बी औषधी आहे. आपले काही माईकनी गरज नाही पडस. आता बरेच युट्यूबर आहेत, अरे माईक लावतस बोलासाठी, आपल्या माईकनी गरज नाही पडस. आपला आवाज लय कडक आहे, पुरा बाजारमा आवाज कडक आहे आपल्याला आणि रोखठोक आवाज आहे आपल्याला. कोणी बी असो, ज्यांनी फसवणूक होईनी त्याला आपण रिसर्च गोडा लावतोस आपण, असं काम आहे आपल्याला. कारण शेतकरी आपला आहे, शेतकरीना कष्टाना पैसा आहे, रात्र दिवस बिचारा रात्र दिवस मेहनत करतो भाऊ. आणि तो जर 50-60 हजार रुपयांनी जोडीले या ना, त्यांनी जर फसवणूक होईनी साधत भाऊले वेदना होतास का? भाऊ, बैलगाडा शर्यतीचे नंबर द्या. हो दादा, बैलगाड्या शर्यती दादा, मी बैलगाड्या शर्यतीचे काही व्हिडिओ बनवत नाही मी. आणि बैलगाड्या शर्यतीला कसं राहतं, आपण जेव्हा व्हिडिओ बनवतो, आपण जेव्हा यूट्यूब चॅनल अपलोड करतो ना, तर कॉपीराईट लागून जाते. कारण ते बैलांना झोपलेलं असतं ना आणि ते पडवतात, मारतात मागून. मग तो व्हिडिओ जर बनवला तर कॉपीराईट लागतं, मग चॅनलला प्रॉब्लेम येतो. म्हणून मी बैलगाड्या शर्यतीचा काही व्हिडिओ बनवत नाही. आणि जर कोणाला मुलाखत घ्यायची असेल तर आपण जाऊ तिथं मुलाखत घेऊ, मुलाखत घेऊ शकतो आपण. पण ते जे पडतात त्यांना मागून मारतात वगैरे ना, मग त्याला मग ते कॉपीराईट लागतो. कमिटी गाईडलाईन राहते प्रत्येक यूट्यूब चॅनलची. यूट्यूब चॅनलमध्ये असं आहे, यूट्यूब चॅनल मी मेन सांगतो मित्रांनो, यूट्यूब चॅनलला शिवीगाळ करू शकत नाही माणूस. शिवीगाळ जर केली तर चॅनलला प्रॉब्लेम होतो, चॅनल बंद होऊ शकतो. आणि एक विनंती करतो मी मित्रांनो, जी नवीन युवा पिढी आहे तिला मी विनंती करतो, जर तुम्हाला कुठे नोकरी वगैरे करायची असेल, जोपर्यंत वय आहे तोपर्यंत तुम्ही भरती केली, आर्मी भरती, पोलीस, आसाम रायफल, ज्या पण आर्म फोर्स आहेत तेवढ्या भरत्या केल्या. आणि भरतीमध्ये जर कुठे तुमचं यश आलं नाही आणि तुम्ही प्रायव्हेटमध्ये जर काम करणार, तुम्हाला 10-12 हजारमध्ये पगार असेल आणि परत बाहेरगाव राहणं, खाणं पिणं लय हाल आहेत जिंदगीचे. म्हणून तुम्ही एक काम करा, तुम्हाला जर तुमच्यामध्ये स्किल असेल कोणत्याही गोष्टीची, प्रत्येक माणसामध्ये प्रत्येक गोष्टीची स्किल असते, तुम्ही एक अर्धा यूट्यूब चॅनल ओपन करा. यूट्यूब चॅनलमध्ये चांगलं आहे मित्रांनो, यूट्यूब चॅनलला मस्त आहे, टेन्शन नाही आहे. जसं आपण कुठेतरी चांगल्या ठिकाणी जॉब करतो, आपल्याला 20-25 हजाराचा महिन्याचा पगार भेटतो, ते आपण आपल्या यूट्यूब चॅनलला आरामात कमवू शकतो आपण. म्हणून तुम्ही पण यूट्यूब चॅनल ओपन करा. तुमच्यामध्ये जसं स्किल असेल कोणत्याही गोष्टीची असेल माणसामध्ये, तर संगीतमध्ये असते कोणाला सिंगर वगैरे पण गाणं म्हणजे, किंवा कोणाला असं टेक्निकलमध्ये असतं कोणी कोणी, म्हणजे परत यूट्यूब चॅनल असं आहे कोणताही व्हिडिओ बनवू शकतो माणूस आणि आपल्या चॅनलला अपलोड करू शकतो. म्हणून तुम्ही पण यूट्यूब चॅनल ओपन करा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल यूट्यूब चॅनल कसं ओपन करायचं आणि कशी व्हिडिओ बनवायची, कसे अपलोड करायचे, माझा नंबर आपण व्हिडिओच्या माध्यमातून टाकलेला असतो, मला फोन करा, मी तुम्हाला पूर्ण माहिती देईल. यूट्यूब चॅनल नक्की ओपन करा, यूट्यूब चॅनल चांगलं आहे. कसं राहतं, प्रायव्हेटमध्ये आपण 10-12 हजारमध्ये कुठेही काम करतो, यूट्यूब चॅनल आपल्याला चांगलं पेमेंट देतं. पण कसं राहतं पेमेंटचं असं आहे मित्रांनो, यूट्यूब चॅनलचं तुम्हाला सांगतो मी, कोणी सांगत नाही. यूट्यूब चॅनलचं असं आहे, समजा आता माझे बाजाराचे व्हिडिओ असतात गाई म्हशींचे, ते काही आपले महाराष्ट्रापुरता मर्यादित आहे. पण टेक्निकल चॅनल असं आहे ना, ते पूर्ण ऑल इंडिया काय बाहेर देशामध्ये पण चालतं. पण आमच्या चॅनलला एवढं पेमेंट भेटत नाही, आमच्या चॅनल एकदम नॉर्मल पेमेंट भेटतं. म्हणजे म्हणजे आपला कुठेतरी आपण नोकरी करतो 20-25 हजारामध्ये, बस तेवढंच, बाकी काही नाही. आणि बाकीच्यांना असं वाटतं की यूट्यूबला भरपूर पैसा आहे, हा समोरचा व्यक्ती काय लाख रुपये कमवत असेल, तसं काही नाही मित्रांनो. लाख रुपये बिकून काही कमवत नाही, एकदम बरं आहे, पोट पाणी चालतंय आपल्याला तेवढंच.
पण शेतकरी बांधवांना फसवणूक होणार नाही. चांगलं चांगलं काम करत राहील मी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि पूर्ण आपण बाजार कव्हर करणार आहेत. फक्त तुम्ही सपोर्ट करा मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करत जा, शेअर करत जा. असे बरेच चॅनल आहेत, काही ढंगनी बोलानी पद्धतनी काही नाही, नुसता व्हिडिओ आपल्या समोर व्यक्ती बोली राहणार, नुसता मोबाईल धरला लागाना, तो समोर व्यक्ती व्यवहार करा ना, त्याला विचारानी नाही, काही नाही, काही नाही, कितला मध्ये नाही, काही नाही, काहीच नाही, तरी त्याने व्हिडिओ लाख लाख मध्ये जात असं आपल्यासारखा सर्व प्रश्न विचारस, व्यापारीले शेतकरीले प्रश्न विचारस, कितला मा जोडी लिधी भाऊ, कुठून लिधी, कोण पहिले लिधी, काय गॅरंटी दिनी, असं आपलं एकमेव चॅनल आपण पुरी माहिती आपण शेतकरी बांधवसले देतस. वातावरण आहे का बसून, वातावरण एक नंबर, एकदम निसर्गरम्य वातावरण आहे, हे एक नंबर. हे आपले हॉटेल, आपण या हॉटेलला थांबेल जाते. जर कोणी काही प्रॉब्लेम येई तर मला मोबाईल नंबर आस 8010259787. परत आम्हाला यूट्यूब चॅनलला वर पण टाकेले म्हणे, इंस्टाग्राम आयडीले पण टाकेले. कोणी काही प्रॉब्लेम होना, शेतकरी बांधव असले कसा मा बी प्रॉब्लेम होना, फक्त लेताना मला तरी फोन करा, म्हणजे तो प्रॉब्लेम तरी मी सॉल्व्ह करू शकतो. तर तुम्ही लिहिले शात नंतर फोन करशात महिना मान 15 दिन मा, मग ते व्यापारीशी झगडा करायला जाऊ कमी, मला बाजार मी फिरणं पडत जातच. पण फक्त एकच आहे, लेनी शेना मला तो फोन करा, तुम्ही मदत करतो मी. का बरं तो मी समोर असतो तर मला बोलता पण नाही ते व्यापारीले, का रे भाऊ तुम्ही म्हणा समोर व्यवहार करेल तू आता खोटं बोली राहणार. नंतर शेतकरी व्यापारी बदस नाही भाऊ लेवा नंतर आहे ना, लेवाले लेवान टाइमला असं गोड बोली ना, बापरे लई गोड बोली, म्हणे जोडी अशी शेन, म्हणा बैल असा शेन, म्हणे गाय अशी शेन, म्हणे म्हैस अशी शेन. लेवान टाइमला तर बापरे इथला गोड बोलस ना, तर झाडवर चढ टाका असो. आणि 2-4 दिन मग सांगास मग मग काय बी कत बी येडा माणूस नगत समोर आली येडा येडा समजस मग. म्हणून लेवान टाइमले मला माहिती बाजार मग कोण खरा आहे आणि कोण खोटा आहे, म्हणून बाजार मग मला फोन करा ना, मी चांगला व्यक्तीचा नंबर देतो आणि मी असा व्यक्तीचा व्हिडिओ टाकस तो एकदम खरा माणूस आहे. बाकी ना होते ते आपण काही आता नाव बोलू शकत नाही मी. फक्त तुम्ही एकच विनंती आहे, लेताना मला फोन करा, मी चांगला व्यक्तीच पाहिजे तुम्हाला बैलजोडी खरेदी करत देसू. त्यात एक तर नाव तरी सांगतो की बुवा माणूस जाय आणि तू बैलजोडी गाय म्हैस खरेदी करले, कारण शेतकरीसनी फसवणूक व्हायला नाही पाहिजे. कष्टाना पैसा भाऊ लाख लाख 2-2 लाख रुपयाना अरे तू म्हैशी ली राहणार समोर व्यक्तीने जर ती फेल निघी तर ते बिचारांना जीवले कितला वेदना होतस. म्हणून लेताना व्यवस्थितला पैसा कष्टाना आहेत आपल्याला. आणि फसवणूकनी दुनिया झाल्या तर बेकार, एकदम बेकार फसवणूकनी दुनियाला. लोकसले फक्त असं आहे ना, समोर लुटानं कसं, समोर खिसा कसा खाली कराना, पैसा साडे माणूस काही ना करायला तयार आहे, असं झाले. म्हणून चांगला व्यक्तीच बैलजोडी म्हैस खरेदी करा. आणि लाईव्ह आणा करायला म्हणा तेच होतं. आता बाजार बरा बंद राहतील 3 तारीखपासून तर 8 तारीखपर्यंत पूर्ण महाराष्ट्राना बाजार बंद आहेत. तर तुम्ही ही विनंती तुम्ही मी एक लाईव्हना माध्यमातून सांगितलं राहतो, आता कोणी कमेंट करू नका की बाजार काबर बंद आहेत, त्यामुळेच बाजार बंद आहेत भाऊ. गो तस्कर जास्त बिर्याणी बिर्याणी त्यामुळे पूर्ण महाराष्ट्राना बाजार बंद करेल आहेत. आणि जर कोणी काही प्रॉब्लेम असेल तर मला तुम्हाला मला मोबाईल नंबर आहे, मला फोन करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत जा, कमेंट करत जा. आणि मी काल इगतपुरीना बाकी ना घोडेगाव आणि लोणीना मार्केटना पण व्हिडिओ बनाले, ते आपण एक एक करे अपलोड करसू आणि तुमले पुरा महाराष्ट्राना बाजार दाखवतो तुम्ही. चला भाऊसवन, जय खानदेश, जय शिवराय, जय भीम.